सकाळच्या घाईच्या वेळेत असा झटपट नाश्ता मिळाला तर किती छान होईल. हा Shevai उपमा अगदी दहा मिनिटात बनवून तयार होतो. Shevai उपमा चिकट न होता मोकळा कसा होईल ते मी इथे दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते Rupali's Kitchen Recipesमध्ये. Shevai उपमा बनवण्यासाठी मी इथे दीड वाटी भाजलेल्या Shevai वापरत आहे. सर्वप्रथम मी इथे पॅनमध्ये तेल गरम करून घेतले आहे. दोन ते तीन चमचे मी इथे तेल घेतले आहे. सर्वप्रथम मी इथे अर्धा चमचा मोहरी घातली आहे. मोहरी तडतडल्यानंतर मी इथे आता जिरे ॲड करणार आहे. जिरे मी इथे अर्धा चमचा घेतले आहे. त्यानंतर मी इथे बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहे चार ते पाच. आता मी इथे ॲड करते आहे सात ते आठ कढीपत्त्याची पाने. हे साहित्य आपण मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी इथे एक मीडियम आकाराचा बारीक चिरलेला कांदा ॲड करते आहे. कांद्याला आता आपण इथे परतून घेऊया. कांदा इथे आपला लाल झाला आहे. आता याच्यात मी दोन वाट्या पाणी घालते आहे. दीड वाटी मी इथे शेवया घेतल्या आहे, तर मी इथे दोन वाटी पाणी वापरते आहे. आता मी इथे ॲड करते आहे चवीनुसार मीठ, अर्धा चमचा साखर आणि अर्धा चमचा लिंबाचा रस. त्याला मिक्स करून घेऊया. पाणी इथे उकळलं आहे. आता आता मी इथे ॲड करते आहे आपल्या भाजलेल्या शेवया. अशा शेवया आपल्याला मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होतात, त्या मी इथे ॲड करते आहे. आता इथे मी झाकण ठेवून मंद आचेवर दहा मिनटं Shevai आपण शिजवून घेणार आहोत. दहा मिनटं झाली आहे आणि आपला Shevai उपमा रेडी आहे, व्यवस्थित शिजला आहे. हे बघा, हे किती छान असं मोकळी Shevai होते बघा. कोथिंबीरीने आपण वरतून गार्निश करून घेऊया. प्लेटमध्ये सर्व करून घ्या. सर्व करताना तुम्ही बघू शकतात किती छान आपल्या एक एक दाणा असा मोकळा झाला आहे शेवईचा, एकमेकांना अजिबात चिकटत नाहीये. हे बघा, तुम्हाला परत एकदा सर्व करून दाखवते मी इथे.
या प्रमाणात जर तुम्ही Shevai Upma बनवला तर तुमचा Shevai Upma कधी कच्चाही राहणार नाही किंवा लगदाही होणार नाही. तर हा दहा मिनिटाचा आपला झटपट होणारा नाश्ता आहे. माझी नाश्त्याची प्लेट तर रेडी आहे. मी आता याचा इथे आनंद घेते आहे. तुम्ही याचा आनंद घेण्यासाठी घरी पटकन बनवून बघा ही दहा मिनिटात होणारी Breakfast Recipe. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.